सो हाय हॅलो, मी स्वाती पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कशा आहात सगळे? मस्त असतील, मजेत असतील. तर आपण घेतलेलं आहे 21 दिवसाचं चॅलेंज आणि त्या 21 दिवसाच्या चॅलेंजपैकी आजचा दिवस आहे 7वा. तर म्हटलं चला आता 7 दिवसामध्ये मला काय रिझल्ट मिळाला आहे, काय झालं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्लस मी या चॅलेंजमध्ये काय करायले, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत काय करायले, काय घ्यायले, काय पियाले, काय खायले, कुठली एक्सरसाइज करायले हे तुम्हाला सांगणार आहे. कारण मी व्हिडिओ टाकलेच नाही मी काय करायले, म्हणून म्हटलं चला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगूनच टाकते. तर आपल्या 21 दिवस चॅलेंजपैकी आज माझा 7वा दिवस आहे आणि 7 दिवस म्हणजे मी कालच वजन चेक केले, सहावा दिवस होता काल माझा. सकाळी मिनी ब्लॉगमध्ये शूट करायचं होतं, मला दाखवायचं होतं, तर मी मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे माझं वजन किती. तर माझं वजन नाही का तुम्हाला इथे मी दाखवलंच. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मी चॅलेंज घेतलं होतं तेव्हा इथे वजन किती होतं हे पाहू शकताय तुम्ही. आणि काल 6वा दिवस होता, तर 6व्या दिवशी मी वजन चेक केलं आणि बघू शकताय तुम्ही. तर मला असं वाटतं 1 किलो पॉईंट 1 किलोचा मला फरक जाणवला आहे 5 दिवसामध्ये, 6 दिवसामध्ये, म्हणजे कालचा 6वाच दिवस होता, तर 1 किलोचा मला फरक जाणवला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मी तर म्हणते, कारण ना मी उपाशी राहिले ना मी खूप हार्ड डाईट केला आहे, प्लस मला माझ्या आवडत्या ज्या गोष्टी मी टाळल्यात, असं काहीही केलं नाही. हे सगळं काही खाऊन पिऊन मी नाही का माझं 1 किलो वजन 5 दिवसामध्ये कमी केलेलं आहे. तर प्रत्येक 5 दिवसामध्ये 1 किलो वजन जरी कमी झालं म्हटलं तरी पण 21 दिवसामध्ये आपण 4 ते 4.5 किलो वजन आपण कमी करायला लागलो होतो. तर तुम्ही बघू शकताय, तुमच्यासमोरच सांगते मी आता मी काय करायला लागले. तर मी सकाळी उठते 6 वाजता. 6 वाजता उठल्याच्या नंतर पहिलं कोमट पाणी घेते. कोमट पाणी घेतल्याच्या नंतर मी कमीत कमी अर्धा तास तरी एक्सरसाइज करते. आता एक्सरसाइज कुठली करते तर मी यूट्यूबला सर्च करते झुंबा क्लासेस म्हणून. झुंबा क्लासेस म्हणून व्हिडिओ दाखवतात आणि त्यांचे व्हिडिओ एका तासाचे असतात, तर काही 45 मिनिटाचे असतात, काही अर्ध्या तासाचे. तर मग मी ते पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करते आणि अक्षरशः मी तुम्हाला सांगते ते व्हिडिओ केले जे सेम दाखवतात त्या सेम स्टेप करते मी. आणि अक्षरशः मला एवढा घाम येतो विचारू नका, खूप सारा घाम येतो मला. प्लस त्यांच्या स्टेप आहेत ना, एक स्टेप ते 40 वेळा तर 60 वेळा घेतात, म्हणून मला ते इफेक्टिव्ह वाटतं. तर आणि ज्या एक्सरसाइजने आपल्याला त्रास होईल, थोडंसं काहीतरी असं शरीराला असं वाटतं की आपण काहीतरी करायला लागलो, त्रास होतोय आपण, तीच एक्सरसाइज करी, नाही तर उगाच काहीतरी केलं. आणि प्रत्येक स्टेप त्या ज्या आहेत ना खूप पॉवरफुल आहेत त्यांच्या, मी त्याच फॉलो करते. तर मग मी अर्धा तास किंवा 45 मिनिट मी ते त्यांची एक्सरसाइज करते. ते झाल्याच्यानंतर ब्लॅक कॉफी घेते. आता मी तुम्हाला सांगते, चहा नाही का खरंच सोडून द्या, कारण आपण जेवढ्या सकाळी काय म्हणतात कॅलरीज बर्न करतो, तेवढ्या आपल्या चहा पिऊन आपण परत त्या पोटामध्ये घेतोय आपण. कारण एक कप जरी चहा घेतली आपण त्याच्या 100च्या वर कॅलरीज असतातच, परत ते आपण मध्ये घेतोय. म्हणजे एक्सरसाइज केलेला काहीच फायदा होत नाही. म्हणून मी म्हणते की चहा सोडूनच द्या. आणि मी खरंच अक्षरशः चहा सोडून दिला आहे. जर मला असं वाटलंच खूपच इच्छा झाली तरच मी चहा घेते. ह्या 6 दिवसात मी 1 ते 2 वेळा चहा घेतला असेल. आणि जरी मला असं वाटलं की मला खूपच सवय होती तर मग मी गुळाची चहा घेते. तुम्ही गुळाची चहा घेऊ शकतात. प्लस माझ्याकडून गुळाची चहा फुटते म्हणून मी आधी चहा बनवून घेते आणि नंतर मग गुळ त्यात मिक्स करून थोडीशी चहा घेते मी. नाहीतर मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन मी सकाळी उठून ब्लॅक कॉफी घेते. मला ब्लॅक कॉफी पण आवडते आणि वजन कमी करण्यासाठी पण चांगली फायदेमंद आहे ती, ती पण घेऊ शकताय. तर मग मी ती घेते. ते झाल्याच्यानंतर मी 9 वाजता नाश्ता बनवते. नाश्त्यामध्ये मी दही सॅलड बनवते किंवा मुगाचा चिला जो म्हणतो ते म्हणते. म्हणजे ऑप्शन भरपूर आहेत आपल्याकडे, आपल्याला काय खायचं म्हणून. तर मग मी तर हे दोनपैकी जास्त मला नाही दही सॅलड खूप आवडतं म्हणून मी ते खाते. दही सॅलडमध्ये काकडी, गाजर जे आपले सॅलडचं ते मिक्स करून त्याच्यामध्ये दही टाकायचं, त्याच्यावर चाट मसाला टाकायचा आणि ते खायचं भरपूर पोट भरून, काही हरकत नाही. ते सकाळी खाल्लेलं चांगलं आहे. त्याचाच नाश्ता करते मी. आणि प्लस दुसरं म्हटलं तर मुगाचा चिला, मुग भिजून किंवा डाळ भिजून त्याचं आपण मराठी भाषेत धिरडं म्हणू किंवा असं काहीतरी म्हणू त्याला, तर ते खाते मी. ते झाल्याच्यानंतर मग घरातली माझी कामं बिमं जी असतात ती सगळी उरकून घेते मी. मुलांना शाळेत सोडणं, आहोंचा टिफिन, घर साफसफाई सगळं जे असतं ते सगळं करते. ते झाल्याच्यानंतर मग मी 1 वाजता नाही का जेवण करते. आता जेवणामध्ये मी चपाती सोडून दिलेली आहे. जेवणामध्ये मी एकच ऑप्शन ठेवते, बाजरीची भाकरी. त्याच्यासोबत भाजी मी जी असेल ती घेते. फक्त जास्त मसाल्याची वगैरे असेल तर, ऑइली वगैरे असेल तर मग नाही घेत. आणि ते भाज्या बनवण्याचं माझंच काम आहे, मी पण खाईल अशाच मी भाज्या बनवते सगळ्यांसाठी आणि सगळ्यांसाठी चांगलं आहे. तर मग मी जास्त ऑइलीच्या भाज्यासुद्धा बनवत नाही. प्लस माझ्या घरात दुधी भोपळा कधी येत नव्हता, दुधी भोपळा पण आता मी खायला लागले. पालक भाजी मला आवडत नव्हती, ती पण सुद्धा मी खाते आणि माझ्यामुळं मी घरच्यांना सुद्धा ते चारायला लागले. तर मग दुपारच्या जेवणामध्ये ऑप्शन असतं बाजरीची भाकरी, कुठली पालेभाजी किंवा जी असेल ती. आणि सॅलड खूप महत्त्वाचं आहे जेवणामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं जेवण करताना ना मी सगळ्यात आधी सॅलड संपवते आणि नंतर मग भाकर आणि भाजी खाते, कारण सॅलडनी पोट गच्च भरतं लवकर आणि मग नंतर भाकर उरली तरी काही हरकत नाही, म्हणजे कमी खाली तरी काहीही हरकत नाही. हे करते. आणि प्लस मग जेवणामध्ये दही किंवा ताक हे पण मी मिक्स करते, म्हणजे घेते जेवण झाल्याच्या नंतर. मग ते झाल्याच्या नंतर ना खरं सांगू, दुपारी मी 1 तासाची झोप घेते, पण जेवण केल्या केल्या लगेच नाही. जेवण केल्याच्या नंतर माझी भांडी वगैरे घासायची असतात, किचन साफ करायचं असतं. मी काही ना काही काम ठेवते जेवण केल्याच्या नंतर ते करायला, जे की माझी हालचाल झाली पाहिजे त्याच्यामुळे. तर मग मी ते काम करून घेते. इकडं जा तिकडं जा, कपडे काढ आपले सुकलेत का, हे ते माझं घरातलं चालूच असतं.
जेवण केल्याच्यानंतर 1 तास तरी माझा असाच जातो आणि मग व्हिडिओ एडिटिंगला वगैरे बसत असते मी, काय राहिलं आहे काय नाही. कालचा व्हिडिओ शूट केला मी, आज दिवसभरात एडिट करते आणि मग दुसऱ्या दिवशी टाकून देते, असं करत असते. मग त्याच्यात माझा टायमिंग जातो, थोडंसं मोबाईल बघणं हे ते, मग याच्यात 1 ते 2 तास माझे जातात. आणि मग मी 3 वाजता झोप घेते. 3 वाजता झोपले तर मी 4 साडेचारला उठते, कारण 5 वाजता मुलं येतात शाळेतून, मग त्यांचा चहा पाणी नाश्ता पाणी हे करते. आणि मग 5 वाजता मी सुद्धा ब्लॅक कॉफी घेते. ब्लॅक कॉफी घेतल्याच्यानंतर मग घरातलं असतं आपलं संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे, भांडी कुंडी जे असतं ते लेडीचं ते करते. ते झाल्याच्यानंतर मग मी पण नाश्त्यामध्ये मला जर असं वाटलं की खावं असं काहीतरी, तर मग काहीतरी मी संध्याकाळी नाही का चणे आणि मूग भिजून ठेवले असतात, मी ते थोडेसे खात असते. ते झाल्याच्यानंतर मग येतो जेवणाचा टायमिंग. तर आता जेवणाचा टायमिंग कितीही मी 7 वाजता ठरवलं तर माझ्याकडून होत नाही, कारण आहोच येतात 8 साडेआठ वाजता, मग आपण कसं त्यांच्या आधी जेवायचं. म्हणून संध्याकाळची टायमिंग माझी 7च्या आधीची कधीच होत नाही. असं म्हणतात वजन कमी करण्यासाठी 7 वाजता जेवणं गरजेचं आहे, तर हो ते आहे गरजेचं, पण हे होत नाही. कारण कसं माझ्या घरातली कामाची माणसंच येतात 8 ते 9 वाजता आणि आपण कसं त्यांच्या आधी जेवायचं ना, ते मला नाही बरोबर वाटत. म्हणून मग संध्याकाळचं जेवण मी सगळ्यांसोबत करते, ते पण जेवणामध्ये पण हलकंच घेते सगळं काही. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हटलं तर मी अर्धीच भाकरी खाते, कारण जेवणाच्या आधीच मी भरपूर पाणी पित असते. मग अर्धी भाकरी खायची, त्यामध्ये सॅलेड पण असतं. सॅलेड खाल्ल्यामुळे पण माझी भूक जरा कंट्रोल होते लवकरच, आधीच सॅलेड खाते मी. आणि मग हे सगळं केल्याच्या नंतर माझं जेवण झाल्याच्यानंतर मग भांडी घासणं, किचन उरकणं, संध्याकाळची जी ही कामं असतात मी संध्याकाळीच करून घेते. सकाळ म्हणजे जेवण केल्याच्यानंतर आपलं जे भांडे वगैरे पडतात घासायला, प्लस गॅस वगैरे साफ करणं, हे सगळं संध्याकाळी करून ठेवते. कारण कसं जेवण केलं असतं आपण, हालचाल झाली पाहिजे थोडीशी, फडची पुसणं हे ते करून घेते मी, लगेच झोपत नाही. ते करून घेणं, ते झाल्याच्यानंतर मग मी परत एक ब्लॅक कॉफी घेते, नाहीतर मी नाही का ह्याचं पावडर बनवलेलं आहे, जिरं प्लस मेथी, अजवाईन हे सगळं मिक्स करून मी एक पावडर बनवलेलं आहे. ते पावडरची ड्रिंक घेते संध्याकाळी झोपताना. आणि झोप माझी मी ड्रिंक बनवलेली असती ती त्या बसल्या बसल्या मी संपवून घेते. आणि ती संपवून घेतल्याच्या नंतर मग मी बसते माझ्या व्हिडिओ एडिटिंग करायला. मग त्या टायमाला नाही का मुलं पण झोपलेले असतात, आहो पण झोपलेले असतात, भाऊजी तिकडे असतात, त्यांच्या कानात पण हेडफोन असतात. मग मला नाही का निवांत असतं. मग मी संध्याकाळी व्हॉइस ओव्हर करायचं असेल तर मग त्या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर करते. आणि मग माझी झोपण्याची वेळ 11 ते 11:30 वाजेपर्यंत मी झोपी जाते. संध्याकाळी मला मोबाईल बघायची सवय जास्त, संध्याकाळी मोबाईल वगैरे बघत असते, बिग बॉस वगैरे बघत असते मी, तर मग मी ते बघते आणि मग 11 ते 11:30 वाजता झोपी जाते. तर अशी माझी सध्याची जी रुटीन आहे ती चालू आहे, तुमच्यासोबत मी आता शेअर केली. जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा, मी नक्कीच तुम्हाला उत्तर देईल त्याचं. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांना खूप सारं प्रेम दिलं, म्हणून मला असं वाटलं की आवर्जून हा व्हिडिओ बनवावं सगळ्यांसाठीच. बऱ्याच लेडीज वजन वाढल्यामुळे खूपच लेडीज नाही का त्रासलेले आहेत माझ्यासारख्या, जे की खूप प्रयत्न करूनसुद्धा नाही का काहीही होत नाही. बऱ्याच जण लेडीज जिम लावतात, डायटिंग करतात, अक्षरशः उपाशी राहतात. अक्षरशः मी सुद्धा उपाशी राहिलेले. दिवाळीच्या आधी मी 21 दिवसाचं चॅलेंज घेतलं होतं, मी सांगितलेलंच आहे. तर मी तेव्हासुद्धा बिमार पडले होते, उपाशी राहिले होते म्हणून. पण असं नाही करायचं आता ह्या वेळेस नाही का पूर्ण डाएट व्यवस्थित फॉलो करून उपाशी न राहून हे सगळं काय फॉलो करते. आता हे वजन जे आहे आपलं एक दिवसात नाही वाढलेलं म्हणून आपण एक दिवसातच कमी करणार. जेवढे दिवस आपलं वजन वाढायला लागलेलं आहे तेवढे दिवस आपल्याला कमी करायलासुद्धा देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्य खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, असंच मला वाटतंय. तर तुम्हाला काही वाटत असेल तर मला नक्की सांगा. आणि जी ही माझी डेलीची रुटीन आहे ती आता अशीच 21 दिवस ठेवणार आहे. आणि 21 दिवसामध्ये काय रिझल्ट मिळतोय काय नाही हे तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी डेलीची रुटीन मी तुम्हाला दाखवावं, मी सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत काय करते, तर मला कमेंटमध्ये नक्की येस सांगा, मग मी करेल, टाकेल व्हिडिओ म्हणजे माझा डेलीचा. तर चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. बाय.